महाराष्ट्र शासन सहकार विभाग, Association of Conference of Credit Union, Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था Federation, Federation of Multi State Cooperative Society यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त आयोजित सहकार महर्षी स्वर्गीय धनंजयराव गाडगीळ सहकार दिंडीचे सांगली नगरीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी आमदार सुधीरदादा गाडगीळ, मंगेश सुरवसे, पृथ्वीराज बाबा पाटील, संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शशिकांत राजोबा, काकासाहेब कोयते, कर्मवीर पतसंस्था चेअरमन रावसाहेब पाटील, श्री गोपाळ सारडा, अजित कुमार, अण्णासाहेब बडे, शैलेश पवार, संदीप माळी, एडी पाटील या प्रमुख मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने पतसंस्थेचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
करत आहोत आपण. महाराष्ट्र शासन सहकार विभाग, Association of Confederation of Credit Union, Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था Federation, Federation of Multi State Cooperative Society यांच्या संयुक्त विद्यमानानं आज जो आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिन साजरा करतोय आणि त्यानिमित्तानं आपण जे दिंडी काढतोय त्या दिंडीचे प्रमुख पाहुणे आणि ज्यांच्या हस्ते दिंडीचं उद्घाटन होणार आहे ते आदरणीय सुधीरदादा गाडगीळ, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंगेश सूर्यवंशी साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक पृथ्वीराज बाबा, अध्यक्ष राज्य पतसंस्था फेडरेशनचे काकासाहेब कुईटे, प्रदेश संपर्क प्रमुख भा सहकार भारतीचे संजय परमाने, महासचिव शशिकांत राजोबा, गोपाळ सारडा, अजित कुमार भंडे, भालचंद पाटील, आमच्या कर्मवीर पतसंस्थेचे सर्व संचालक, विविध संस्थेचे सर्व संचालक, या निमित्तानं उपस्थित असलेले विविध पतसंस्थेचे आमचे कर्मचारी वर्ग, उपस्थित सर्व मान्यवर, त्यांचं सर्वप्रथमतः मी कर्मवीर पतसंस्थेतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. खरं तर सहकाराला आज शंभर वर्षे पूर्ण होत आहेत आणि या शंभर वर्षामध्ये जी सहकार वाढली आणि जी जोपासली गेली त्याचा विचार केला तर जर ह्या देशामध्ये किंवा अगदी जगामध्ये जर सहकार नसतं तर आज सावकारी फोफावली असती आणि सहकार आहे म्हणूनच आपल्याला आज चांगल्या पद्धतीनं हा व्यवसाय करता येतो. पतसंस्था असू देत, बँका असू देत किंवा सहकारी संस्था असू देत, सगळ्यांनी मिळून यायचं आणि एखादी संस्था चालवायची आणि त्या संस्थेचा प्रगती करायची, उद्धार करायचा आणि सर्वांचं जीवन सुसह्य करायचं, हा खरं तर सहकाराचा मंत्र आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था Federation, Federation of Multi State Cooperative Society यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून हे वर्ष आता साजरं होतंय आणि या निमित्तानं सहकार महर्षी धनंजयराव गाडगीळ सहकार दिंडीचा सांगली नगरीतील शुभारंभ आज येथे होतोय आणि ज्यांच्या हस्ते आज हा शुभारंभ होतोय ते सांगली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ, या व्यासपीठावर असणारे माननीय काकासाहेब कोटे साहेब, संजय परन्नजी, रावसाहेब पाटील, शशिकांत राजोबा, अजित कुमार भेंडे, गोपाळ सारडा, एडी पाटील साहेब, संदीप माळी, शैलेश पवार, भालचंद्रजी पाटील, एस पी मगदूम, चंद्रकांती वंजारी, आमच्या सहकार सांगली जिल्हा सहकार विभागाचे जिल्हा निबंधक माननीय मंगेश सुरवसे साहेब, कर्मवीर पतसंस्था, त्याचबरोबर वीराचार्य पतसंस्था आणि इतर सर्व सहकारी संस्थांचे सर्व संचालक मंडळ, अधिकारी आणि कोणाचं नाव राहिलं असेल तर क्षमस्व, सर्व सहकार क्षेत्रातील कर्मचारी, बंधू भगिनी मित्र, ज्या जिल्ह्यानं खऱ्या अर्थानं.
असतील, रावसाहेब पाटील असतील, भालचंद्र पाटील असतील, आमचे फेडरेशनचे अध्यक्ष असतील, सहकार भारतीचे अध्यक्ष असतील, या सगळ्यांच्या वतीनं हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. अत्यंत दिंडी व्यवस्थितपणानं आपण इथं न्यायची आहे आणि इथं मगदूम पतसंस्था जी आहे तिथंपर्यंत आपण सगळ्यांनी चालत जायचं आहे आणि त्यानंतर त्याचं मोटरसायकलच्या रॅलीमध्ये रूपांतर होणार आहे आणि स्टेशन चौकातून त्यानंतर कर्मवीर पुतळ्यापासून परत स्टँड रोडनं इथं समारोप होणार आहे आणि हा समारोप झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था असणार, इथं नाश्त्याची व्यवस्था असणार आहे आणि बारा वाजता सहकार भारतीचा प्रशिक्षणाचा कार्यक्रम सुद्धा इथं आयोजित केलेला आहे. असा दिवसभराचा कार्यक्रम आहे. आपण जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्य पतसंस्थेचा महासचिव या नात्यानं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि माझ्या मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत, जय सहकार.
लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हा बँकेचे पृथ्वीराज बाबा पाटील, काकासाहेब को कोयटे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन, आमचे सहकारी संजयजी परमने, त्यानंतर कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील, महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे महासचिव शशिकांत राजोबाजी, त्यानंतर बुलढाणा अर्बन पतसंस्थेचे सी ओ देशपांडेजी, शिवकृपा पतसंस्थेचे चेअरमन वंजारीजी, श्री माळेजी, राजोबा सर, या सर्वांचं मी इथे स्वागत करतो. आणि आपला हा जो काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये सहकार विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
सहकारामध्ये काम करताना, एक सहकार खातं म्हणून काम करताना आम्ही नेहमीच संस्था असतील किंवा पतसंस्था असतील यांना.
शशिकांत राजोबांच्या निमित्ताने रूपानं एक चांगला सहकारी मला राज्य फेडरेशनमध्ये निश्चितपणे मिळालेला आहे. त्याचप्रमाणे जगातली सर्वात मोठी पतसंस्थेचे मॅनेजिंग डायरेक्टर असलेले सन्माननीय शिरीषजी देशपांडे, राज्य फेडरेशनमधील माझे सहकारी सन्माननीय चंद्रकांतजी वंजारी, संदीपजी माळी, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, सांगली जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष के डी पाटील साहेब, माजी अध्यक्ष आबा गोळवणी, सर्वांची नावं वेळेचं बंधन पाळून मी काही घेत नाही सर्वांनी.
विविध सहकारी संस्थांच्या मार्फत स्वर्गीय धनंजयराव गाडगीळ सहकार दिंडीचा सांगली शुभारंभ होत आहे. या प्रसंगी इथं उपस्थित असलेले जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था आणि मंगेश सुरवसेजी, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक पृथ्वीराज बाबा, काकासाहेब कोयटे, आमचे मित्र संजय परमणे, आमचे सहकारी रावसाहेब पाटील, शशिकांत राजोबा, श्री गोपाल सारडा, अजित कुमार भेंडे, भालचंद्र पाटील व शैलेश पवार, संदीप माळी, ए डी पाटील.